सकाळची वेळ म्हणजे अगदी रणधुमाळीच असते. एका हातात डब्याचं झाकण, दुसऱ्या हातात पोळपाट आणि मनात एकच विचार, आज डब्यात काय द्यायचं? मग अशा वेळी जर एखादी भाजी मिळाली जी झटपट होईल, चवीलाही भन्नाट असेल आणि सगळ्यांना आवडेल तर आज मी घेऊन आलेली आहे सुकी फ्लॉवरची खास झटपट भाजी. अगदी तशीच आहे, ना जास्त वेळ ना जास्त जिन्नस आणि तयार होते सुपर टेस्टी भाजी फक्त काही मिनिटात. तर हाय हॅलो नमस्कार, redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत टिफिनसाठी झटपट अशी तयार होणारी सुकी फ्लॉवरची भाजी. त्यासाठी मी इथे अर्धा किलो फ्लॉवर घेतलेला आहे, तो छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे आणि गॅसवरती एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला हा फ्लॉवर टाकून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला हा फ्लॉवर छान उकळून घ्यायचा आहे. फ्लॉवर या पद्धतीने पाण्यामध्ये उकळून घेणं फार गरजेचं आहे, कारण फ्लॉवरवरती खूप सारे औषधं कीटकनाशकं मारलेले असतात, त्याशिवाय फ्लॉवर तयारच होत नाही. त्यामुळे फ्लॉवर कमीत कमी असा खावा. पाणी उकळताना त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. फ्लॉवर आता आपल्याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे फ्लॉवरची मी एक उकळी काढून घेतलेली आहे आणि एका जाळीच्या भांड्यामध्ये सर्व पाणी निथळत ठेवलेलं आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला सर्व पाणी गाळून घ्यायचं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी गॅसवरती तेल टाकून घेतलेलं आहे. 1.5 पळी तेल टाकलेलं आहे, त्यात जिरे मोहरी टाकलेली आहे आणि जिरे मोहरी आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचा आहे. हिंगही तेलावरती छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट आणि टोमॅटो बारीक चिरलेला टाकलेला आहे. हे सर्व आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर उकळलेला फ्लॉवर त्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि सर्व फ्लॉवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला फ्लॉवर छान प्रकारे हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व मसाले फ्लॉवरवरती कोट होतील. त्यानंतर आपल्याला एक 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचे आहे.
2 ते 3 मिनिट झालेले आहे. इथे आपला फ्लॉवर छान वाफलेला आहे. जवळजवळ 70% फ्लॉवर शिजलेला आहे. परंतु आपल्याला झाकण काढल्यानंतरही देखील पुन्हा आपल्याला 5 मिनिटे झाकण ठेवायचे आहे. आता बघू शकता फ्लॉवर आपला छान शिजलेला आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण 100% फ्लॉवर शिजलेला आहे. त्यानंतर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून भाजी सर्व करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.